तर anxiety is an email sent to your conscious mind by your unconscious mind without subject. की उंचावरनं बघायची भीती वाटते. खरी भीती ही आहे की मला अनावर मोह होईल उडी मारण्याचा, माझ्या हातून उडी मारल्या जाईल. माणसं अतीव सज्जन का बरं होतात? त्यांच्या आतून एक राग खदखदत असतो. सज्जन असणं चांगलं आहे, अतीव सज्जन माणसाची मला भीती वाटते.
हं.
<laughs> खूप गोड बोलणारे फसवे निघू शकतात.
हो.
एक खूप छान आठवण आहे पुलंची. एकदा ते गल्लीतून चालले होते, पांढरा शुभ्र झब्बा पैजामा, मैफलीला निघाले असतील. एका बाईनी वरतून शिळा भात फेकला, ते भात पडला अंगावर.
हां.
पुलंनी वर पाहिलं आणि म्हणाले, बाई आता थोडंसं शिळं वरणही येऊ द्या. <laughs> तर विनोद हा एक अत्यंत मॅच्युअर डिफेन्स आहे.
Defence Mechanisms येतात कुठून?
की माझ्या बायकोला माझ्यापेक्षा जास्त पगार असेल तर तो कळत न कळत आपोआप येऊन जाणारा <clears throat> एक ती भावना आहे. मग या भावनेतून सुटण्यासाठी हे सगळे काही काही डिफेन्सेस कामा हे होतात. क्रोध आहे, राग आहे, किंवा मग गेटिंग अँग्री आहे, संशय आहे. आणि डिफेन्स is displacement, विस्थापन. ज्याचा राग यायला पाहिजे तिथे तो व्यक्त करू शकत नाही, तर तो विस्थापित करतो आपल्या रागाला, डिस्प्लेस करतो आणि बायकोवर काढतो. बायकोला आलेला राग ती मुलावर डिस्प्लेस करते, मुलाचा राग कुत्र्यावर डिस्प्लेस होतो आणि कुत्र्याच्या रागाचा निसरा नालीत होतो. तर this is a very common defence of displacement, माणूस नेहमी वापरतो.